माझं नाव अश्विनी चंद्रकांत मानकर, आता सध्याच दीक्षित आहे, अश्विनी मंगेश दीक्षित. मी ठाण्यामध्ये असते. आणि ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आपण जेव्हा घडत असतो त्यावेळेस आपल्याला जर चांगली संगत मिळाली, चांगलं योग्य मार्गदर्शन मिळालं तर आपली प्रगती होत असते, आपण घडत असतो. त्याप्रमाणे आपल्याला मित्र परिवार पण चांगला मिळालेला आहे आणि आपले जे शिक्षक आहेत, शिक्षक वर्ग सगळे तो पण चांगला मिळालेला आहे. आणि मला पण जशी काशीने सांगितलं की जसं सरोदे सर, सावंगी सर यांनी त्याला हेल्प केली, तसंच माझ्या बाबतीत पण एक किस्सा घडलेला आहे. त्या म्हणजे टी वायमध्ये असताना आमची एज्युकेशन ट्रिप जायची होती, तर त्यावेळेस माझा खरंच प्रॉब्लेम होता पैशाचा आणि मग मी असं देऊ शकत नव्हते पैसे. मला ते त्यांनी हार्डली दोन तीन वेळा विचारलं असेल की अश्विनी तू फीस भरली का ट्रिपची, तर मला काय ते शक्य नव्हतं, मग मला मी गप्पच बसायचे. पण सरांनी नंतर मला कधी विचारलं नाही की मग डायरेक्टली मला सर म्हणजे तू ट्रिपला यायचं. म्हणजे सरांनी त्यावेळेस मला ती शैक्षणिक ट्रिपसाठी सरांनी स्वतः सगळं मॅनेज केलं आणि मला ते ट्रिपला घेऊन गेले. म्हणजे तो पण एक क्षण आहे की सरांनी त्यावेळेस आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं किंवा वेळोवेळी आपल्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्या अडचणी आहेत ते त्यांनी स्वतःहून जाणून घेतल्या आणि आपल्याला योग्य सपोर्ट केला, योग्य मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर ज्या अदर ऍक्टिव्हिटी असतात, म्हणजे आता बोलण्यात स्पर्धा म्हणा किंवा कुठल्याही अशा अदर ऍक्टिव्हिटी असतात, त्यामध्ये गटकुळ मॅडमनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. मला त्यांनी पाटलिनीची भूमिका करायला लावली होती. त्यावेळेस त्यांनी अगदी दागिन्यांपासून मला सगळं पुरवलं होतं की तू अश्विनीचा आणि तू ते रोल कर. एकांकिका स्पर्धा होती सावतामाळी मंदिर पुणे तसं इंदापूरमध्ये, तर मग मी तो रोल केला, त्याच्यामध्ये माझा नंबर पण आला. त्यावेळेस त्यांनी मला पाटणीची भूमिका दिली ना. आता खरंच माझं ते म्हणतात ना व्यक्तिमत्वच तसं घडले, म्हणजे असं सिरियसली म्हणजे बोलणं बिलणं अगदी म्हणतात ना तशी मी घडत गेले. आणि आता स्वतः पण आणि शिक्षणाकडून मला प्रेरणा पण मिळाली की मला टीचर व्हायचंच आहे. हा दिवस अविस्मरणीय आहे, कारण मी कल्पना मी तर कल्पना केलीच नव्हती की आपलं पीएससीचं गेट टुगेदर आहे, कारण माहिती आहे सगळी टाळकी पडली होती. सिरियसली आहे, सगळे भिंतीवर काहीतरी लिहिण्यात मग्न, कुणी त्या ग्राउंडवर फिरण्यात मग्न, कुणी मागे बसून काहीतरी चेष्टा करणं, कुणी कुणाची ते वही चोरून नेणं. मला माहिती ना, मी पण केमिस्ट्रीची माझ्या एका मैत्रिणीची वही घेतली, ती वही गायब झाली. मला अजून आठवतं. हा, मला सगळी चांगली होती पण मस्ती फार होती आम्हाला. अगदी आरामात अभ्यास, आर्नेच तर आर्ने एक्झामच्याच माझ्या मागे पुढेच असायचं. मला आर्नेचा अभ्यास माहिती, मला तो कधीतरी पेपर लिहिला गेला असं दिसलं म्हणलं की पास होतं की नाही असंच उडालं. सिरियसली म्हणजे ऑनेस्टली मी बोलते, कुंभाचं सुद्धा गाणे बिणे त्याच्यातच असायचं ना. आता ते नाटक बिटक त्याच्यात आम्हाला ते जात आहे भरी भरी ते गाणं अजून आठवतं त्यांनी म्हटल्यामुळे. हो, म्हणजे असं ते मस्ती करणे तरी सुद्धा आपल्या शिक्षक म्हणून आपल्याला सांभाळून घेतलं आणि व्यवस्थित त्यामधून सुद्धा त्यांनी वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. हे खूप महत्वाचं आहे.